Panvel महापालिकेच्या 20 प्रभागातील 78 जागांसाठी 15 जानेवारी रोजी पार पडणार असलेल्या निवडणुकीत नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी 30 डिसेंबर ही शेवटची मुदत देण्यात आली. यामुळे सोमवारी महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेले शेतकरी कामगार पक्षातील उमेदवारांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत कळंबोली येथील प्रभाग कार्यालयात आपले उमेदवारी अर्ज दाखल केले.
विरोधक हा विरोधकच असतो हे म्हणत नाही मी, कारण विरोधक नसेल तर कोणत्याही खेळाला मजा नसतो. जर क्रिकेटमध्ये विरोधक नसेल तर बाय दिलेल्या त्या मॅचला मजाही नसतो. माझा म्हणणं विरोधक असावा तरच मजा असतो. कोणतं क्रिकेट असू द्या किंवा राजकारण असू द्या, प्रत्येक खेळमध्ये विरोध पाहिजे.
विरोधी उमेदवारांचे तुम्हाला सगळ्यांना किती विरोधी उमेदवारांचे?
नाही, विरोधी उमेदवार विरोधी मुद्दे मांडतील. मी कोणावर टीका करत नाही. तुम्हाला प्रथमही माहिती आहे की मी वैयक्तिक कोणावर आजपर्यंत टीका केलेली नाही. ज्या सभागृहामध्ये असो, सभागृहाच्या प्रत्येक माझे प्रोसिडिंग बघा, प्रत्येक माझं केलेलं कामाचं नियोजन बघा, का प्रत्येक तुमच्या युट्यूब आणि स्वतः फेसबुकवर मी प्रत्येक डेट वाईज पत्रकार माध्यमामध्ये सर्व गोष्टी घेतात. का हेच गोष्ट का मी जे बोलतो कागदपत्रक दाखवल्याशिवाय तारखे वाईज कुठलीही गोष्ट मी चर्चा करत नाही आणि दाखवत नाही.
आपल्या प्रभागामध्ये पाण्याचा प्रश्न देखील सातत्याने आपण मोर्चे देखील काढलेले आहेत. या नागरिकांना दिलासा देण्यासाठी काय उपक्रम असणार आहे?
पनवेल महानगरपालिकेमध्ये तुम्हाला माहिती असेल, मी ज्यावेळी सभागृहामध्ये होतो त्यावेळी भिरा इथून 38 MLDचा पाणी हा आपल्याकडे पनवेल महानगरपालिकेला आणावा म्हणून मी सातत्य त्यावेळी, आणि ते कसं आणावं, पंतप्रधान आवास योजनेमधून याच्यामधून निधी 50% येतो, महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून 25% येतो, महानगरपालिकेकडून 25% येतो, जेणेकरून त्यावेळी 650 कोटी रुपये फक्त महानगरपालिकेचे लागत होते. पण त्या 5 वर्षामध्ये थोडा अमाऊंट वाढतो, 1000 कोटीपर्यंत जातो. त्यावेळी संकल्पना वाढली. त्यावेळी विधान परिषदेमध्ये गणेश नाईक साहेबांनी सुद्धा हा माझा मुद्दा घेतला होता. नंतर विक्रांतजी पाटील साहेबांनी सुद्धा हा विषय घेतला होता का जेणेकरून आज तिथून पाणी आलं तर त्यावेळी येऊ शकतो.
शेकापचा आणि महापालिकेचा आवाज कशा प्रकारे महापालिकेत असेल?
शेकापाचा आवाज हा शेतकरी कामगार पक्षाचा बरं संख्याबळ कमी असो गेल्या वेळी तरी सुद्धा तुम्ही आमचा आवाजच पाहत होता. आणि ज्यावेळी आमचा आवाज असतो स्पष्ट आणि आक्रमक असतो आणि आमच्या आवाजामध्ये आम्ही ज्या मुद्द्यावर बोलतोय तो 100% लोकांचा नागरिकांचं काम पूर्ण करतो, नाही तर आम्ही आश्वासन देतो.
भाई, शेवटचा माझा आहे, चेहऱ्यावर तेज दिसतंय, किती मतांनी मागच्यापेक्षा किती मतांनी फरकाने निवडून येईल असं वाटतं?
तुम्ही पहा आता.
नाही, सांगा ना एक आकडा.
नाही, चेहरा बोलतोय म्हणजे.
कारण विरोधक काय?
नाही नाही नाही, हे तुम्हाला तुमच्या पत्रकारांचा जो रिपोर्ट असतो, काय बोलतात त्याला, एक्झिट पोल, एक्झिट पोललाच माहिती आहे, आणखी काय बोलायचं.
चला ठीक आहे.